गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
मराठी परंपरेत अनन्यसाधारण स्थान असलेले, जगाला शांती विश्वबंधुत्वाचा संदेश देणारे जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज. तुकाराम महाराज यांनी संसारातील सर्व सुखदुःखे परखडपणे अनुभवत आपली वृत्ती विठ्ठलचरणी स्थिर केली. फाल्गुन वद्य द्वितीयाला संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले. भागवत धर्म मंदिराचा कळस असलेले असे हे संत तुकाराम महाराज यांची बीज मोठ्या उत्साहात संपन्न झाली. आपल्या भक्तिबळावर आकाशा एवढ्या मोठ्या झालेल्या संत तुकाराम महाराजांनी वयाच्या अवघ्या बेचाळीसाव्या वर्षी सदैव वैकुंठ गमन केले. फाल्गुन वद्य द्वितीयाला तुकारामांचे वैकुंठ गमन झाले. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. उमरगा तालुक्यातील सुपतगाव येथे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज बीज मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यावेळी हरिभक्तपरायण गुलाब पांचाळ महाराज यांचे गुलालाचे कीर्तन झाले. यावेळी हनुमान भजनी मंडळ यांच्यासह परिसरातील भजनी मंडळ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुकाराम बीजेनिमित्त ग्रामदैवत मारुती मंदिरात झेंडूच्या फुलाची भव्य अशी आरास करण्यात आली होती. तसेच मंदिर परिसरास विद्युत रोषणाई करण्यात आली होती. गुलालाचं कीर्तन झाल्यानंतर दुपारी गुलाल उधळून फुले टाकण्यात आली. यावेळी मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता.
तुकाराम बीज उत्सव व्यवस्थित पार पाडण्यासाठी मारुती देवस्थान कमिटी तसंच गावातील युवक, ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.